सांबरमूठ सांबर हां, सांबर हं?
सांबरमूठ. ते हे बघा सांबरमूठ हे असं असतं. याने काय करतो आपण? भाजी बनवतो याची मग
नाही, ह्या कोवळा असताना पालो भूमीतनं वर येताना तेव्हा त्याचं तो वडून काढतं आणि त्याची त्या ह्या बघतं शावराचं असा ह्या बनवतो, भाजी बनवतो.
हां हां मग तेच विचारतो, मग भाजी बनवतात ना ह्याची?
हां, त्या आणि मग असा नाही काढ ह्याची नाही येता त्या वक्ता काढतो.
ह्याची भाजी नाही बनवत, ह्याची ते मुळापासून जेव्हा येतो तेव्हातला काढायचा.
आता ही सांबरमूठ, हां, शावऱ्याच्या झाडापासून शावरा सांबरमूठ.
हां, सांबरमूठ. अच्छा अच्छा, अरे वा, कसं कलर बघा, येल्लो, पिवळा आणि हिरवा कलर आहे.
हं? आता पिका पिवळा नाही, आता पिकांना असं होतं, ह्याचे दाणे खातात ते वांडर खाऊ घेते तकडे पाठी हे वरचा काढलाय मोडल्याने
अच्छा, हे जे दाणे खाऊ घेतात वांडर. हां, हे काय अर्धे काढले त्याच्यातले पुढचे काढले ना. मग आता ह्याचा हे फेकून दिलात की वेस्ट. आता ह्याचा काय करणार तुम्ही आता?
ह्या ह्याचा ह्याचा काय ना काय करणार नाही.
मग त्या वांढरा खाऊ दे.
ह्याचे ह्याचा औषधाक येतात तो तो बघ, तो वांडर जाता तो आता ती शगलार जातलो.
हां, नाही मग आता हे वांढरा का खाऊ दे ना, आता तुम्ही तर काय खातालाच नाही.
मी नाही खातलं.
हां,
अरे हे काय माहित आहे, ह्याचे औषधाक येता.
औषध बनवता.